नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमा दिवशी काय करावे आणि काय करू नये याची माहिती सांगणार आहे. तर चला तर आपण पुढे पाहूया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी आकाशात पूर्ण चंद्र तेजस्वी झळकतो आणि त्या चंद्रकिरणामधून अमृतधारा बरसत असते असे आपल्या संस्कृतीत म्हटले आहे. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि विचारते, को जागृते म्हणजेच कोण जागा आहे? जो या रात्री जागतो, ध्यान, नामस्मरण किंवा पूजेत रमतो त्याच्यावर लक्ष्मी देवी प्रसन्न होते. तर चला या दिवशी आपण काय करावे? पहिल्यांदा संध्याकाळी स्नान करून लक्ष्मीपूजन करावे. चांदण्यात दिवे लावून सुंदर रांगोळी काढून देवीचे स्वागत करावे. त्यानंतरनं चंद्रदर्शन करावे. रात्रीच्या चंद्रप्रकाशात दूध, खीर किंवा पायंस ठेवून काही वेळ ठेवावे. नंतर तेच अमृततुल्य दूध प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तिसरा, जागरण करावे. भक्तिगीत, कथा, नामस्मरण किंवा शांत ध्यान करत ही रात्र जागरण करावे. लक्ष्मी आणि कुबेर मंत्राचा जप करणे शुभ असते. दानधर्म करावा. गरजूंना अन्न, कपडे किंवा दूध दान करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. तर आता आपण काय कोजागिरी पौर्णिमे दिवशी काय करावे याची माहिती सांगितली आहे. तर आता ह्यापुढे मी कोजागिरी पौर्णिमे दिवशी काय करू नये याची माहिती सांगणार आहे. तर आपण या दिवशी मांसाहार, मद्यपान, तामसी पदार्थ टाळावेत. या दिवशी सात्विक अन्न सेवन करावे. राग, भांडण आणि कटू शब्द बोलू नयेत. लक्ष्मी देवीला शांतता आणि आनंद आवडतो. पैशाची उधारी देऊ नये. या दिवशी पैसे, सोने, चांदी, मौल्यवान वस्तू देणे अशुभ मानले जाते. रात्री झाडू मारू नये. असे केल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते अशी श्रद्धा आहे. घर अंधारात ठेवू नये. दिवे लावून उजेड ठेवून देवीचे स्वागत करावे. तर मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त चंद्रदर्शन नव्हे तर शुद्धता, आनंद आणि समृद्धीचा सण आहे. या रात्री मनात सकारात्मक विचार ठेवून चंद्रप्रकाशात देवतांचे स्मरण करा. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.